प्रश्न पहिला, एखाद्या व्यक्तीने एकदा रक्तदान केल्यानंतर पुन्हा किती दिवसांनी तो रक्तदान करू शकतो? पर्याय तुमच्या पुढे पंधरा दिवसांनी, तीन महिन्यांनी, एक महिन्यांनी, दोन महिन्यांनी. तुमचा वेळ सुरू होतोय आत्ता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे तीन महिन्यांनी. प्रश्न क्रमांक दोन, मानवी हृदय हे किती कप्प्यांनी बनलेले आहे? पर्याय तुमच्या पुढे आहेत चार, तीन, दोन यापैकी नाही. आणि तुमचा वेळ सुरू होतोय आत्ता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे चार. प्रश्न क्रमांक तीन, प्रौढ व्यक्तीचे नाडीचे ठोके दर मिनिटाला किती असतात? पर्याय तुमच्या पुढे आहेत अठरा, छत्तीस, बहात्तर, एकशे बहात्तर. तुमचा वेळ सुरू होतोय आत्ता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे बहात्तर. प्रश्न क्रमांक चार, हृदयविकाराचा झटका येऊ नये म्हणून खालीलपैकी कोणते औषध वापरतात? पर्याय तुमच्या पुढे आहेत रेंटॅक, पॅरासिटामोल, नॅलिडिक्सिक ॲसिड आणि ॲस्पिरिन. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ॲस्पिरिन. प्रश्न क्रमांक पाच, हृदयाकडे रक्त वाहून आणणाऱ्या रक्तवाहिनीस खालीलपैकी काय म्हणतात? पर्याय तुमच्या पुढे आहेत मज्जारज्जू, धमनी, सीर, धमनिका. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे धमनी. प्रश्न क्रमांक सहा, केसिन ही प्रथिने खालीलपैकी कोणत्या पदार्थात आढळतात? पर्याय तुमच्या पुढे आहेत अंडी, सोयाबीन, ड्रॅगन फ्रूट, दूध. तुमचा वेळ सुरू होतोय आत्ता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे दूध. प्रश्न क्रमांक सात, माठामधील पाणी थंडगार होण्यामागे खालीलपैकी कोणते तत्व कारणीभूत आहे? रासायनिक प्रक्रिया, संवहन, भाजलेल्या मातीचा गुणधर्म, बाष्पीभवन. तुमचा वेळ सुरू होतोय आता.
आणि या प्रश्नाचं उत्तर आहे बाष्पीभवन. प्रश्न क्रमांक आठ, संत्रा या फळात खालीलपैकी कोणते जीवनसत्व असते? पर्याय तुमच्या पुढे आहेत क, अ, ड, के. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे क. प्रश्न क्रमांक नववा, कशामुळे दुधाचा रंग पिवळसर होतोय? पर्याय तुमच्या पुढे नायसिन, लॅक्टोज, रायबोफ्लेविन, कॅरोटीन. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे कॅरोटीन. प्रश्न क्रमांक दहा, तंबाखूजन्य पदार्थाचे सेवनामुळे खालीलपैकी कोणता रोग होतो? पर्याय तुमच्या पुढे आहेत मधुमेह, रक्तदाब, कर्करोग, किडनी. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक अचूक उत्तर आहे कर्करोग, ज्याला आपण कॅन्सर म्हणतो.
मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला अभिप्राय अवश्य कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी बनवत असलेल्या नवनवीन व्हिडिओ पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.